उद्यापासून सुरू होणाऱ्या हिवाळी अधिवेशनात अठरा विधेयकं मांडली जाणार आहेत असं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सांगितलंय. विरोधकांच्या सर्व प्रश्नांवर चर्चा करण्यास आम्ही तयार आहोत असं देखील मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. तर योजना पूर्ण करण्यासाठी आमच्याकडे पुरेसे पैसे आहेत असं वक्तव्य देखील फडणवीसांनी केलंय. राज्य दिवाळखोरीत चाललेलं नाही, मुख्यमंत्री फडणवीसांनी प्रतिक्रिया दिलेली आहे आणि अधिवेशनात आता अठरा विधेयकं मांडली जाणार आहेत.
या अधिवेशनामध्ये अठरा विधेयकं आम्ही मांडणार आहोत. त्यातले काही फार छोटे छोटे आहेत, अगदी अनुषंगिक आहेत, काही मेजर विधेयक आहेत. अशी अठरा विधेयकं आम्ही त्या ठिकाणी मांडणार आहोत आणि या विधेयकांवर चर्चा करून ही विधेयकं सगळी मान्य व्हावीत अशा प्रकारचा आमचा प्रयत्न या निमित्ताने असणार आहे. खरं म्हणजे राज्याच्या आर्थिक स्थितीवर देखील राज्य दिवाळखोर झालं. आता मला माहिती आहे की त्यांना राज्य दिवाळखोर दाखवायची घाई झालेली आहे, पण मी त्यांना स्पष्टपणे सांगतो की राज्याची आर्थिक स्थिती ही जरी ओढताणीची असली तरी राज्य कुठेही दिवाळखोरीकडे चाललेलं नाही.